नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरच्या हरंगुळ खुर्दच्या वडार वस्तीमध्ये भर दुपारी दरोडा, नागरिक व दरोडेखोरांमध्ये झाली झटापट, मात्र दरोडेखोर झाले पसार. लातूर शहरालगतच्या हरंगुळ खुर्द येथील वडार वस्तीतील विहिरीचे खोदकाम करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवणाऱ्या राजू लक्ष्मण लष्करे वय 35 हे आणि त्यांचे कुटुंब घराला कुलूप लावून विहीर खोदकामाच्या कामाला गेले असताना आज 23 मार्च रोजी भर दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान MH 24BK 9489 या क्रमांकाच्या पल्सर मोटारसायकलवर आलेल्या दोन दरोडेखोरांनी राजू लष्करे यांच्या घराचा दरवाजा तोडून घरातील डब्यात ठेवलेले त्यांच्या कमाईचे 70,000 रुपये रोख रक्कम व मुलीच्या कानातील सोन्याच्या काड्या व इतर ऐवज असा एकूण 1.5 लाखांचा ऐवज चोरून नेत असताना वडार वस्तीतील काही तरुणांनी तिथे येऊन चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यामध्ये चांगलीच झटापट झाली. या झटापटीमध्ये एका दरोडेखोराने हातातील लोखंडी रॉडने राजू लष्करे यांच्या खांद्यावर वार करून जखमी केले आणि स्वतःची मोटरसायकल घटनास्थळी सोडून ते दोघेही दरोडेखोर स्वतःची सुटका करून पळून गेल्याची खळबळजनक घटना आज घडली आहे. या दरोडेखोरांची चप्पल, फाटलेली बनियन व शर्ट घटनास्थळी पडून आहेत. या घटनेने वडार वस्ती व हरंगुळ खुर्दमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी राजू लक्ष्मण लष्करे यांच्या फिर्यादीवरून लातूरच्या MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र अद्याप MIDC police घटनास्थळी दाखल झालेले नाहीत.